सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेल मध्ये उपलब्ध तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात डबघाईला आलेल्या यंत्रमाग उद्योगास पुनर्वैभव निर्माण करून यंत्रमाग उद्योग टिकवण्यासाठी व यंत्रमाग उद्योगातील कामगार जगविण्यासाठी महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीनं यंत्रमाग कामगार व यंत्रमाग कारखानदार यांचा संयुक्त मेळावा आयोजित केलाय या अत्यंत उल्लेखनीय व सामाजिक बांधिलकी जपणारे आहे असे गौरव उद्गार यंत्रमाग धारक संघाचे अध्यक्ष श्री पेंटप्पा गड्डम यांनी महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने यंत्रमाग कामगारांची दशा व यंत्रमाग उद्योगाची दिशा अंतर्गत यंत्रमाग कामगार व यंत्रमाग कारखानदार यांच्या आयोजित केलेल्या या संयुक्त मेळाव्यात उपस्थित यंत्रमाग कामगार व मालक प्रतिनिधींना आपले मत मांडताना सदरील उद्गार काढले महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीनं कामगार सेना कार्यालयात यंत्रमाग कामगार व यंत्रमाग कारखानदार यांचा संयुक्त मेळावा यंत्रमाग संघाचे अध्यक्ष पेंटाप्पा गड्डम यांच्या अध्यक्षतेखाली व महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष कारंपुरी महाराज यंत्रमाग धारक संघाचे खजिनदार अंबादास बिंगी महाराष्ट्र कामगार सेनेचे सरचिटणीस श्रीनिवास चिलवेरी महाराष्ट्र कामगार सेनेचे कायदेशीर सल्लागार मुनीनाथ कारंपुरी समाजसेवक बाळकृष्ण गोणे यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आले प्रारंभी मान्यवरांचे व कामगारांचे स्वागत कामगार सेनेच्या प्रसिद्धी प्रमुख रेखा आडकी यांनी केले त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले त्यानंतर प्रास्ताविकात श्रीनिवास चिलवेरी यांनी महाराष्ट्र कामगार सेना उद्योग टिकावा कामगार जगावा या उद्देशाने काम करते म्हणूनच गेल्या पंचवीस वर्षापासून कामगार सेना कामगारात व उद्योगात टिकून आहे यंत्रमाग संघाचे खजिनदार अंबादास बिंगी यांनी चायनासारख्या देशाला स्पर्धा करण्यासाठी स्वदेशी मालाचा वापर करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे असे म्हणाले महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष विष्णू कारंपुरी महाराज यांनी आपल्या भाषणात यंत्रमागधारकांनी प्रथमतः कामगार आणि मालक आभेद नाहीसा करावा आणि उद्योग टिकविण्यासाठी करणाऱ्या प्रयत्नात कामगार सामील होतील पण कामगारांच्या हक्काच्या मागण्यांबाबत मा आपण सकारात्मक विचार करावा असे मत त्यांनी व्यक्त केले शेवटी आपल्या भाषणात पेंटप्पा गड्डम यांनी आमच्या अनेक मागण्यांबाबत सरकार म्हणावे तसे सहकार्य करत नाही म्हणून या पुढील मुख्य प्रश्न असलेला मूलभूत सुविधा व यंत्रमा कल्याणकारी मंडळ या दोन्ही प्रश्नाबाबत सरकारविरुद्ध संयुक्त लढा देण्याचा विचार करू असे उद्गार काढले शेवटी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन विठ्ठल कोराडकर यांनी आणि कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वाती शिंदे यांनी केले सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पप्पू शेख गुरुनाथ कोळी अजय कारंपुरी शुभम कारंपुरी प्रसाद जगताप राधिका मिठ्ठा सोहेल शेख सविता दासरी यांनी विशेष प्रयत्न केले सदर मेळाव्यास यंत्रमाग कामगार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते छत्रपती शिवाजी यंत्रमा म्हणजे काही वर्षापासून आता यंत्रमान धारा सरकारना इतकं मजबूत झालेलं आहे की त्याच्या कुठल्याही प्रकारच्या मागण्या असो ब्रामणाच्या माध्यमातून व्यक्तपणाच्या माध्यमातून बोलून धर्माला बोलून त्या ठिकाणी एक दिशा ठरवून एक दिशा ठरवून त्याने शासनाला जा विचारण्याचा प्रयत्न केला व काही प्रमाणात आपल्या मागण्या मान्य करून घेतल्या त्याचप्रमाणे या अध्यक्ष साहेबांना विनंती करतो की आपण कामगारांचा सुद्धा या ठिकाणी विचार करून कामगारांना सुद्धा काहीतरी मार्ग दाखवावा त्याचा काही काय न्याय मिळू देण्याचा प्रयत्न करावा तुमच्या पाठीशी फक्त एवढेच सोलापूर जिल्हा या ठिकाणी जिल्ह्यात उभा करण्यास सोलापूर जिल्ह्यातील सर्व कामगार यंत्रामाल असो कामगार असो व असो सोलापूर जिल्ह्यातील सर्व कामगारांचा पाठिंबा या ठिकाणी आम्ही यंत्रणा देतोय कारण या ठिकाणी आपण दोघं एकत्र झालो तरी आपण या लोकांसाठी गोर धरणासाठी म्हणा तुमच्या यंत्रणा धारकासाठी सुद्धा तुमच्या आम्ही पाठीशी खंबीरपणे उभा राहू हो व तुम्हाला शंभर टक्के आम्ही साथ देऊ एवढी हो। दोन गोष्ट बोलून माझी रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र